जनसेवा गटमधील सर्व सदस्यांना जय हरी, नमस्कार, रामराम. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे नववर्ष. खरे तर हिंदू संस्कृतीनुसार गुढीपाडव्याला नवीन वर्ष असतं, परंतु पाश्चिमात्य संस्कृतीचा पगडा जो आपल्यावरती पडलेला आहे त्यानिमित्ताने बरेच जवळपास जनता ही एक जानेवारी हे नववर्ष म्हणून साजरा करत असते. <clears throat> तर आज या नववर्षानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आपल्या सर्वांना यश, भरभराटी, आरोग्यदायी तसेच सुधारणावादी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच नवीन वर्ष असतं, नवा संकल्प असतो. असाच एक संकल्प घेऊन मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. त्यामध्ये जर सांगायचं असेल तर जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे ही शाळा सर्वोत्कृष्ट व्हावी हा माझा उद्देश आहे, जेणेकरून हजेरीपट वाढून आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल. त्यासाठी आधुनिक शाळेचा संकल्प आहे आणि मागील दहा वर्षापासून याची मागणी मी जवळपास धरून आहे. आणि त्यामध्ये तर ज्यामुळे आपला जो शैक्षणिक पाया आहे हा मजबूत होणार आहे. आणि भविष्यातील माझा संकल्प असा आहे की आज या नवीन वर्षानिमित्त गोटेगावमधील मला म्हणजे युवा वर्ग आहेत सुशिक्षित, त्यांना एकशे अकरा नोकर भरती मला करून घ्यायची आहे. केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, निमशासकीय भरती म्हणजे वर्ग श्रेणी एकपासून श्रेणी चतुर्थ श्रेणीपर्यंत मला ही नोकर भरती करण्याचा माझा आजचा हा नवीन संकल्प आहे. यासाठी किती वेळ लागू शकतो, येणारे पाच दहा वर्षेही लागू शकतात. आणि याची सुरुवात येत्या काही काळातच ही माझ्यापासून किंवा माझ्या कुटुंबापासून मी करणार आहे. तसेच जे युवक हे सुशिक्षित नाहीत, अशिक्षित आहेत, त्यांना शेतीला जोड म्हणून आपण शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय असतील, गाय म्हैस पालन किंवा मत्स्य व्यवसाय या जोडधंदा म्हणून या मध्ये त्यांची सुधारणा करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या शासकीय योजनांची अंमलबजावणी असेल हे त्यामध्ये करणार आहे. आता आपण आत्मा गटाकडे वळूया. तर शेतकरी बांधवांना मी मागील दोन वर्षापासून ज्या शासकीय योजना आहेत त्या मिळवून देण्याचा मी प्रयत्न करतच आहे, तसेच पुढेही करत राहणार आहे. महिला बचत गट, आता महिला बचत गटांना यामध्ये बँकेचे लोन वगैरे घेऊन काही शासकीय प्रशिक्षणं घेऊन त्यांना लघु व्यवसाय किंवा लघुउद्योग यामध्ये आपल्याला भविष्यात आणण्याचा आपला मानस आहे.
आणि कसं आहे, कार्य कठीण आहे लेकिन करणे योग्य आहे. सोपं काम तर कुणीही करतं, परंतु काम चॅलेंजिंग आहे, कारण चेष्टा नाही. एकशे अकरा पदभरती म्हणजे गोटेगावातील तरुण तरुणींची एकशे अकरा पदभरती करायची, ती तेही शासकीय स्तरावरती, यासाठी आटोकाट प्रयत्न करावे लागणार आहेत. आणि यामध्ये आजपर्यंतचा इतिहास पाहिला तर मागील पंचवीस वर्षापासून म्हणजे साधारणतः साल दोन हजारपासून आज दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण झाले. पंचवीस वर्षामध्ये शासकीय नोकरीमध्ये कोणीही लागलेलं नाही. तर हा अनुशेष भरून काढण्यासाठी माझ्या मनामध्ये हा संकल्प आला आणि आपण आपल्या गावासाठी काहीतरी करू शकतोच या आत्मविश्वासाने, या आशेने असं निर्णय घेतला की एकशे अकरा पदभरती ही करणार येत्या पाच दहा पंधरा वर्ष किती काळ, जसं आता युवा वर्गाचा जसा प्रतिसाद आहे, जसा प्रतिसाद लव जास्त भेटन तसं हे ध्येय माझं लवकर साध्य होणार आहे. <clears throat> आणि कसं असतं, आपण कितीही संपत्ती कमविली किंवा तुम्ही चुकीच्या मार्गानं कमवा किंवा योग्य मार्गानं कमवा, शेवटी आपल्या आपली पत्नी असेल किंवा आपली मुलं असतील हे म्हणजे ते मान मानत नाहीत थोडक्यात की तुम्ही कमवलं असेल असं काही नाही. त्याच्यामुळं मला वाटतं आपलं शिक्षण, आपलं ज्ञान जर समाजासाठी कामा आलं, गावासाठी कामी आलं तर नक्कीच यातून एक जनसेवा, समाजकार्य घडू शकतं. एक उदाहरण सांगतो मी पुराणातील. अंगुलीमाल नावाचा एक दरोडेखोर होता, गुंड होता. तो जंगलामध्ये त्या काळात जुन्या वाटा असायच्या, तो र ते वाटा वाटसरूंना अडवायचा, त्यांचा खून करायचा आणि त्यांच्याकडे जे काही धान्य आहे किंवा जे काही वस्त्र, दागिने, धनद्रव्य, पैसा वगैरे, तर तो लुटायचा आणि त्या वाटसरूला जिवंत मारायचा, जीव मारायचा आणि त्याची एक करंगळी कापायचा. अशा करंगळ्या तो एका ठिकाणी त्यानं जमा केल्या आणि त्याचे एकवीस रांजण भरले. म्हणजे कल्पना करा त्या अंगुलीमालनं किती खून केले असतील. म्हणजेच मला सांगायचं काय की अंगुलीमाल त्याचं नावच त्याच्यावरून पडलं की तो खून करायचा, लुटायचा आणि एक करंगळी, त्याला हिंदीमध्ये अंगुली म्हणतात, तर ते अंगुली तो रांजण भरायचा, असे एकवीस रांजण भरले. मग हे नारद मुनी एक वेळा तिथून चालले होते. नारद मुनी त्या अंगुलीमालला म्हणाले, मला मार, ठीक आहे, मला म्हणले मार म्हणले, काही अडचण नाही, माझ्याकडं तर द्यायला काहीच नाही म्हणले, मला मारायचं असलं मारू शकतो म्हणले, तुझी करंग माझी करंगळी काढ आणि तू तुझ्या रांजणामध्ये टाक, किंवा पण आधी एक माझा प्रश्नाचं उत्तर दे म्हणले.
मग अंगुलीमाल थोडा विचाराधीन झाला आणि नारद मुनी त्याला म्हणाले की तू काय कर म्हणले, घरी जा, तुझ्या जी काही पत्नी मुलं आहेत त्यांना विचार की मी जे काम करतोय, मी जे काम करतो किंवा इतरांचे खून करतो आणि तुम्हाला आणून मी जे तुमचं भरणपोषण करतो, या माझ्या पापामध्ये तुम्ही सहभागी आहात का? पत्नी म्हणली तुमचं कर्तव्य, मुलंही तेच म्हणाले. शेवटी अंगुलीमाल आला आणि नारद मुनीच्या पाया पडला आणि त्यामध्ये त्याच्या आयुष्यामध्ये बदल तिथून पुढे झाले. असंच एक दुसरं उदाहरण आहे की वाल्या नावाचा गुंड होता, तोही अशीच त्याची गुंडगिरी करायचा. परंतु ज्यावेळेस तो एखाद्या चांगल्या माणसाच्या सानिध्यात येतो त्यावेळेस त्या वाल्याचा वाल्मिकी होतो आणि नंतर रामायण हा महाकाव्य ग्रंथ लिहितो आणि त्यानुसारच प्रभू श्रीरामचंद्रांना त्यानुसार चालून एक रामायण एक आपल्यासमोर जे पौराणिक आहे, अद्भुत असं ग्रंथ म्हणता येईल किंवा पुराण कथा म्हणता येईल, ही आपल्यासमोर आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आता बघा, एक उदाहरण सांगतो मी. माणूस आपल्या आयुष्यामध्ये चांगले काम केल्यानंतर तो हयात नसताना म्हणजे मरणोत्तरसुद्धा माणसं त्याची स्मृती जागी ठेवण्यासाठी काहीतरी एक उपक्रम राबवतात. मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोषअण्णा देशमुख यांचं काम हे इतकं जनहितार्थ होतं की त्यांच्या जाण्याने तेथील मसाजोग वासियांच्या म्हणजे हृदयावर असेल किंवा म्हणजे त्यांच्यावरती एक दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्यांनी अण्णाच्या स्मरणार्थ तिथे स्वर्गीय अण्णा स स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रवेशद्वार म्हणून एक कमान उभा केली आहे. प्रवेशद्वार म्हणजे मरावे परी कीर्तिरूपी उरावे ह्याला एक ज्वलंत उदाहरण हे मला सांगता येईल. आता सर्वप्रथम मला माझ्या गावाला ह्या वेगवेगळ्या माध्यमातून आर्थिक सक्षम करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे आता बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एक मे एकोणीसशे बासष्टपासून पंचायत राज झाली. साधारणतः महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस हजार पाचशे ग्रामपंचायती आहेत. या ग्रामपंचायतीमध्ये तसेच काही गट ग्रामपंचायतसुद्धा आहेत. तर यामध्ये प्रत्येक पंचवार्षिकला निवडणुका होतात. परंतु कसं असतं माहिती आहे का, न निकाल लागला तिथपर्यंतच विरोध असावा लागतो आणि विरोध हा व्यक्तीचा नसावा लागतो, विरोध हा मैच वैचारिक मतभेदाचा असायला पाहिजे. परंतु मला असं इथं पाहायला मिळत नाही. कारण समजा एखाद्याच्या विरुद्ध जर तो एखादा दुसरा उमेदवार उभा राहिला तर जणू काय जातीय दुश्मनी किंवा दहा जन्माचं काहीतरी वैर आहे असं असल्यासारखं वाटतं. असं नसायला पाहिजे. आणि बऱ्याच गावात मी बराच महाराष्ट्र फिरतो, अशा ठिकाणी म्हणजे मला बघायला भेटत नाही. एक ठराविक काळ असतो, हां तुमचं निवडणुका झाल्या, निकाल लागला, विषय संपला. महागल्ला सर्व विसरून जायचं असतं. कारण हा आपण सर्व कोणत्याही गावातील असोत.
हे शेवटी गावकरी असतो आणि जिव्हाळ्याचे संबंध असतात, नाते असतात, रक्ताचे नाते असतात. त्यामुळे अशा गोष्टी, कारण हा राजकीय किंवा राजकारण म्हणजे सर्वस्व नाही, राजकारण सर्वस्व नाही, ते एक त्याच्यामध्ये माध्यम आहे, क्षेत्र आहे. उदाहरणार्थ जसं धार्मिक आहे, राजकीय आहे, सामाजिक आहे, तसंच एक राजकीय क्षेत्र आहे, शैक्षणिक आहे, व्यावसायिक आहे, असंच एक ते किरकोळ क्षेत्र आहे. त्याच्यामुळे एवढं ते त्या गोष्टीला एवढं म्हणजे मनावरती घ्यायला नाही पाहिजे सर्वांनी. मग हा व्हिडिओ गोटेगावसाठीच नाही, समस्त महाराष्ट्रासाठी मी सांगू इच्छितो की तुमचा ज्या दिवशी निकाल लागेल, आणि कोणताही निवडणूक असो, कोणतंही इलेक्शन असू द्या, तुमचा ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी सर्व विरोध वगैरे बाजूला ठेवून सर्व जनता किंवा सर्व आपला मतदारसंघ हा माझा आहे असं समजून ज्यावेळेस आपण काम करायला लागू, मला पूर्ण खात्री आहे, गावच काय, बीड जिल्हाच नाही, महाराष्ट्र नाही, तर पुरा देश, पूर्ण देश सुधारायला सुद्धा वेळ लागणार नाही. संकुचित वृत्ती बाजूला ठेवून जर विशालवादी दृष्टिकोनातून आपण कामं केली आणि समर्थक असो किंवा विरोधक असो, हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. आज कुणाला उभं राहायचं आहे, कुणाला मतं द्यायची आहेत, कुणाला नाही, हे प्रत्येकजण आपलं आपलं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, त्यावरती कोणीही दबाव आणू शकत नाही. त्यामुळं मला यामध्ये असं म्हणायचं आहे की आपण मतभेद विसरले पाहिजेत आणि सर्व गाव माझं आहे समजून सर्वसमावेशक भूमिका घेतली पाहिजे, सर्वसमावेशक निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि हे हे जे गाव राजकीय दोन गटामध्ये जे विभागलेलं आहे, हे मला द्वेष मतभेद संपून एका छत्राखाली आणण्याचा माझा मानस आहे. आता काही जणांना वाटेल हा पस्तीसचा तरुण आहे, याचं काय ऐकायचं, काय ऐकायचं याचं, असा कोण एक लागून गेला. इथं वय नाही पण कीर्ती महत्त्वाची असते मित्रांनो, भावांनो किंवा जे कोणी वरिष्ठ वयस्कर असतील त्यांच्यासाठी, नागरिकांनो. तर बघा, दोन उदाहरणं सांगतो. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यावेळी त्यांच्या हाताखाली काम करणारी पन्नास पन्नास वर्षाची सुद्धा माणसं होतीच ना. त्यांनी विचार केला का शिवरायांच्या समोर आपण सोळाव्या सोळा वर्षाच्या मुलासमोर त्यांच्या आधिपत्याखाली आपण काम करायचं का? हा अहंकार तिथं नाही आला. त्यामुळेच हिंदवी स्वराज्य झालं. आणि आज राजे जाऊन साडेतीनशे पावणे चारशे वर्ष झालं तरी महाराष्ट्रातच नाही, देशात नाही तर जगात हिंदवी स्वराज्य हे एक आदर्श म्हणून राज्य उच अस्तित्वात आलं. दुसरं उदाहरण सांगता येईल संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर यांनी सोळाव्या वर्षी चौदाव्या वर्षी नेवासे येथे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला आणि आळंदी येथे त्यांची समाधी आहे. तर संत ज्ञानेश्वरांनी जो ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, त्या ग्रंथावर आज महाराष्ट्र सोडा, देश सोडा, जग चालायला तयार आहे. म्हणजे मला या दोन छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा संत ज्ञानेश्वर असतील यांच्या उदाहरणावरून मला हे सांगायचं आहे आपल्या सर्वांना की वयाचं इथं काही नसतं, आपलं कर्तृत्व, आपलं कार्य महत्त्वाचं असतं. त्यामुळं जरी कोणी वयस्कर असतील आणि कोणते असो, महाराष्ट्रातील कोणी, जिथपर्यंत मराठी भाषा समजते आणि जिथपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो तिथपर्यंत सर्वांना माझं दोन हात आणि तिसरं मस्तक जोडून विनंती आहे किंवा एक नम्र विनंती आहे आणि आव्हानसुद्धा आहे की जर आपण मीपणा किंवा माझ्याकडे एवढं वय आहे, माझ्याकडे एवढा अनुभव आहे, माझ्याकडे एवढा पैसा आहे, कधी काळी ह्या गोष्टी बाजूला सारूनसुद्धा आपण आपल्या कमी वयस्कर असलेल्या नेतृत्वाला सुद्धा संधी द्यायला पाहिजे किंवा ते त्यांचं जे काय आहे मानस आहे, मत आहे, अनुभव आहे किंवा त्यांचं कार्य आहे ते मान्य करायला पाहिजे. अशा या साठी हा आजचा सर्व गोष्टीचा सर्व समावेशक असा हा व्हिडिओ होता. त्यामुळे आज या ठिकाणी थांबतो. सर्वांना नवीन वर्ष हे सुख, समृद्धी, यश भरभराटीचे जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.